जरांगे बच्चू कडू वातावरण फिरवतील, फडणवीसांना आता झेपणार नाही. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव लागला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकरी हा चांगला जगला पाहिजे, असा सरकारला वारंवार बच्चू कडूंनी इशारा दिला आहे. आणि त्यांनी थेट एक आंदोलनही केलं होतं. हे आंदोलन सरकारने हाणून पाडलं आणि आता त्यांनी थेट सरकारला नागपूरमधून इशारा दिला आहे. सरकारला थेट रस्त्यावरती उतरून बच्चू कडूंनी इशारा दिला आहे. हजारोंच्या गाड्या, हजारो ट्रॅक्टर, हजारो लोक या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. नागपूर आणि हैदराबाद हायवे हा रोडवर आंदोलन होत आहे. चक्काजाम आंदोलन आणि रस्ताही बंद, जिकडे पहा तिकडे लोकच लोक, असं हे वेगळं आंदोलन आहे. हे कुठल्याही जातीपातीचं आंदोलन नसून हे मात्र सर्व शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. विदर्भातील शेतकरी, मराठवाड्यातील शेतकरी, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. तर या आंदोलनाला आता नवीन ट्विट आला आहे. याच्यामध्ये एक हस्ती बच्चू कडूंना भेटण्यासाठी थेट उतरणार आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील हे बच्चू कडू यांना भेट देणार आहेत, त्यात ते सामील होणार आहेत. मनोज जरांगे पाटलांनी याच्या आधीही थेट सरकारला इशारा दिला होता, जर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही झाली तर एकही मंत्री रस्त्यावरती आम्ही फिरू देणार नाही, असा इशारा त्यांनी थेट सरकारलाही दिला होता. परंतु आता ते थेट बच्चू कडू यांच्यासोबत मैदानामध्ये उतरणार आहेत. बच्चू कडू आणि मनोज जरांगे पाटील हे जर मैदानात उतरले तर सरकारचीही नक्कीच पळताभुई होईल, हेही बच्चू कडू यांना चांगलंच माहीत आहे. आता मनोज जरांगे पाटील आणि बच्चू कडू हे जर मैदानात आले तर सरकारला नक्कीच गांभीर्याने घ्यावं लागेल आणि हालचाली नक्कीच सुरू होतील, यात काही वाद नाही. आणि हेच बच्चू कडू यांनी हेरलं आहे. बच्चू कडू यांनाही माहीत आहे, जर मनोज जरांगे पाटील यांची साथ जर मिळाली तर सरकार नक्कीच नमन व्हायला तयार देखील होईल. बच्चू कडू आणि मनोज जरांगे पाटील पुन्हा नागपूरमध्ये आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. हे आंदोलन कुठल्याही जातीपातीचं नसून हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, यात काही वादच नसणार. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्यासारखी हस्ती जर आंदोलनामध्ये आली तर सरकार हे गुडघ्यावरती येईल, यात काही वाद नाही. तर अनेक दिवसापासून हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. हे आंदोलन सरकार खरोखरच याची मागणी पूर्ण करणार की अपूर्ण हेच आपल्याला आता पाहायचं आहे. परंतु नवीन ट्विट असं आहे की मनोज जरांगे हे जर या आंदोलनामध्ये जर सामील झाले तर मात्र हे आंदोलन आगळं वेगळं व्हायला नक्कीच कारणीभूत ठरणार आहे. एकीकडे शेतकऱ्यांची जान असलेले बच्चू कडू तर दुसरीकडे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे या आंदोलनामध्ये सध्या सहभागी होणार आहेत. तर मंडळी, हे आंदोलन यशस्वी व्हायचं असेल तर या आंदोलनामध्ये सर्व शेतकरी हे जायला पाहिजे. जातपात सोडून हे आंदोलन मोठं झालं तर सरकार नक्कीच कर्जमाफी करेल, यात काही शंका नाही. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.